नमस्कार मित्रांनो, आज दादांनी एवढं मोठं मैदान भरवले आणि खरोखर मित्रांनो सर्वांना अपेक्षा होती वैभव मामाची, का तर वैभव मामाचं थोडं काम बद्दल मामा दिसत नव्हते मैदानात आणि आज खास आज सर्वांच्या खरोखरची पाहिजे होतं ते आज मामा मैदानाला आणि दुपारी आल्यात. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, तयारी कशी वाटते?
नाही, तेच आमचं आता चर्चा चालली होती की ना भूतो ना भविष्य असं मैदान दादांनी घेतलेलं आहे आणि हे दृश्य मला नाही वाटत परत कोणत्या बैलगाडा मालकाला दुसऱ्या कुठं बघायला भेटत, कारण एकूण एक नियोजन पारदर्शक आणि बारकाईने केलं, लक्ष देऊन केलेलं आहे, बैलांचा विचार केला, गाडा मालकांचा विचार केलेला आहे. जसं ठारचं मैदान झालं होतं मागच्या वर्षी, तेव्हा लोकांनी एक सांगितलं होतं की ह्या असं मैदान कोणी घेऊ शकत नाही, घेतलं तर दादाच घेणार, आणि तेच दादांनी सिद्ध करून दाखवलं, दादांनीच घेतलं.
वैभव मामा, स्टार्टिंगला दादांनी ओपनचं मैदान पुकारलं होतं, पुन्हा अनेक पहिरं झाले होते आणि दादांनी एक सर्वांचा विचार केला, गोरगरीब नंदींचा विचार केला, पुन्हा एक आदत एक दुसरा घेतलं, कसं वाटतंय?
नाही, कसं झालं दादांना मग एक त्यांचं त्यांचं एकच ध्येय आहे की गरिबांना कुठंतरी चांगले पैसे, चांगलं बक्षीस. आणि आता ओपन मध्ये कसं आहे, ती 8-10 बैल आहे की ती रोज कंटिन्यू गुलालात आहे, तीच बैल नंबर करून जाणार, त्यात काय मजा नाही. आज ज्या वासरांकडे जी लोक बघत पण नव्हती त्या वासरावाल्यांना आता आमच्या विराटचंच उदाहरण सांगतो, एवढ्या टॉप टॉपच्या बैलांच्या मालकांचे फोन आलेत ना, आमचा विराट दुसरा आहे विराट, त्यावरून आपल्याला कळतंय की दादांनी तो पण विचार एकदम यांनी केलेला आहे.
जर ओपनचं मैदान ठेवलं असतं तर गौरगरीब नंदी आपल्याला पळताना दिसले असते का?
नाही नाही, आलेच नसते नंदी. कोण मग सांगणार आहे का आता? जी 10 बैल टॉप मधली तीच 10 नंबर करणार आहेत. एखादा जर अवचित चेहरा जर उजाळला तर उजाळला तिथं, नाही तर मग तीच बैल. त्यामुळे दादांनी पण असं केलं की सगळ्या आदत वासरांना जे आजपर्यंत कोण विचारत नव्हतं त्या वासरांना आज एवढी डिमांड, दुसऱ्या वासरांना एवढी डिमांड आली. त्यामुळं दादांनी सगळं करायचं विचार करूनच केले.
वैभव मामा, रेकॉर्ड ब्रेक झाले, 1200 गाडी नोंद झाली.
हो, मागच्या वेळेस तुम्हाला सांगतो काहीतरी 200 160 का नाही 260 का काहीतरी गाडी झाली त्यावेळेस. असं सगळे म्हणत होते की ते बक्षीस देणार नाही, पण त्या गाड्यांमध्ये पण दादांनी बक्षीस दिलं. आणि हे मैदान काही त्यांना त्यांच्या याच्यासाठी नाहीये की पैसे कमवण्यासाठी, की ते जेवढ्या मैदानाचं बक्षीस आहे त्यांनी मग पैसे दिले का बांधकामालाच गेले असं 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 आम्हाला.
का तर काल पातोर आज आपला देव बकासूरचं नियोजन झालं नव्हतं आणि खरोखरच जे मामा बाईटमध्ये बोलले, मोहिल शेठ बोलले आणि खूप चर्चा चालली होती की आपल्या बकासूरचं नियोजन झालं नाही, पण उद्या बकासूर आपल्याला मैदानात येणार आहे.
कसं होतं माहितीये का, आता आधीच आपल्याला कळलं होतं की मैदान आदत दुसरा होणार आहे, म्हणजे ओपनचा पायरा झाल्याच्या नंतर एक 2-3 दिवसांनी कळलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रातल्या टॉपच्या आद दुसऱ्याचं नियोजन केलं होतं आपण. जर दुसरा आता जाईल तिथं नंबरात राहते, तर त्यांचा थोडासा काहीतरी घरगुती प्रॉब्लेम झाला असेल, काही झाला असेल त्यांचं त्यांना माहिती. तो पायरा कॅन्सल झाला. पायरा कॅन्सल झाल्याच्या नंतर मग एवढ्या मोठ्या नंदीवर आज लाखो करोडो पब्लिक प्रेम करते आणि त्याचा पायरा हलक्यात, त्याच्यामुळे थोडासा बघून पायरा दादा मामांनी आता कोणता केलाय मामांनाच माहिती.
पहिरा झाला होता वैभव मामा, तरी पहिरा कॅन्सल करण्यात आला.
हो.
काय नेमकं काय रिझन होता?
काही ते आपल्या त्या गाडा मालकाला माहिती आहे, आपल्याला काही माहित नाही आणि आपल्याला पण बरोबर वाटत नाही त्याचं नाव इथं काढायचं वगैरे. फक्त एक सांगायचं होतं की मामांनी पायरा टॉपचा केला होता. आणि आज आम्ही पण आम्हाला असं वाटायचं नाही, आम्हाला म्हणतोय फॅन फॅमिली वाटत मामा पहिले चुकीचं करतो चुकीचं करतो, पण मामांनी यावेळी चांगलं नियोजन केलं होतं, पण आता ते बॅड लक ती गाडी पळाली नाही. त्यामुळे बघू आता उद्या पण चांगला चेहरा दिसेल असं मामांच्या बोलण्यावरून तर वाटतंय.
का तर वेगळा धप्पा, नवीन चेहरा आणि नवीनच मोठं कारनामा बघायला भेटणार.
जास्त जास्त अडचण आली की धप्पा भेटतच.
भेटणारच ना. का तर जेव्हा जेव्हा आत्ता जे मागचं मैदान आपण बघितलं निमसोडचं, जे वजीर पाहिला खूप स्पीड लागलं होतं गाडीला, है ना?
हो. हो.
म्हणजे पुन्हा कमबॅक करतोय का तर मैदान आणि आपण किती वेळा तर बघितलं की पुन्हा जेव्हा ना भविष्य ना होतो पण करून दाखवतो आपला देव.
हो. हो. करून दाखवतो ते काय देवाचं सगळ्यांनी त्याला एवढं प्रेम दिलंय हे दिलंय, त्यामुळे पायऱ्यात थोडीफार अडचणी झाल्या. आता बघू नशिबाचा खेळ आता.
मित्रांनो खरोखरच आणि सर्वांना तो माहीतच असेल, वैभव मामांनी गट पास केलेला आहे आणि सेमी फायनल लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. किती तारखेला आहे मामा?
27 नोव्हेंबर.
27. काय सांगशील फॅन लोकांना?
आता फॅन फॅमिलीला एकच आहे की या तुम्ही लग्नाला या.
सर्वांनी मित्रांनो लग्नाला याच आहे आणि खरोखरच वैभव मामांचं प्रेम आणि खरोखर फॅन लोकांचं वैभव मामावर लय जीव आहे मित्रांनो. का तर वैभव मामाचा स्वभाव जे खूप माणसांना मनात बसला आणि खरोखर जिथं जिथं वैभव मामा असतात तिथं खूप मध्ये वैभव मामाला भेटणार आहे. किती लोकांची कॉल येते वैभव मामा?
नाही, कॉल लय येतात आता या मैदानासाठी. एकच एकच लोक म्हणजे फॅन फॅमिलीचं एकच आहे, प्रदीप आणि तू मैदानावरती आहे, तरच बैल काहीतरी करू शकतो. म्हणून आज खास करून सकाळी 6 वाजता त्याच्या घरी जाऊन त्याला उचलून आणलाय.
<laughs> प्रदीप काय सांगशील, कसं असणार? खूप दिवसातून मैदानात आलाय.
चांगलं वाटतं.
हा?
चांगलं वाटतं आलं.
अर्ध ना, म्हणजे आज कसं वाटतं की आज माहोल वेगळाच वाटतोय का नाही?
हा. हा, वेगळंच वाटतं, असं वाटतं कुठं बाहेर आले.
बाहेर फिरण्यासाठी आले, यात्रे बित्रेत आलोय.
हा हा हा.
हा, आज विराटचे आहेत दादा. विराटनं आता आता मैदान खूप म्हणजे स्पीड दाखवले दुसऱ्यामध्ये, कुणाला वाटत नाही तो दुसरा आहे, सगळ्यांना वाटते चौसा आहे किंवा बैल आहे किंवा काय नाही.
दुसरा आहे.
काय सांगशील?
भरपूर जणांना माहीत नव्हतं का दुसरा आहे विराट. तर मी त्या दिवशी चोराड्याच्या पट्टीवर मैदानात नंबर केला, त्यानंतर बाईट सोडली आपण. त्यानंतर भरपूर मग मोठमोठे कॉल आले आपल्याला.
आता कसं असणार आहे दुसऱ्याचं नियोजन?
Top class.
टॉपला नियोजन असणार आहे.
हो.
काय वेगळा धप्पा बघायला भेटणार?
हो, 100%.
किती किती खचला तुम्ही, किती म्हणजे आता म्हणजे विराट थोडा मागं रिवर्स गेला होता काही मैदानात, पुन्हा विराटनं जी गती पकडली ती स्पीड. वैभव मामा बोलले की जेव्हा कोणी आम्हाला बैल दिला तेव्हा तुम्ही आम्हाला बैल दिला.
हो, आता तर लवकरच बबनची आणि विराटची गाडी पळताना दिसणार एक 4-5 दिवसात. हो, बबनची आणि विराटची.
4-5 दिवसात पळताना दिसेल.
वैभव मामा गाडी बसताना दिसेल का आपल्या?
100%.
हा?
मामाच गाडी बसणार. हो.
मामाच गाडी बसणार. 27 तारखेनंतर मित्रांनो 100%च मागतो, 27 तारीख झाली की वैभव मामा प्रत्येक गाडी आपल्याला ड्रायव्हर की बघा भेटणार. काय सांगशील, पुन्हा एकदा आपल्या ड्रायव्हिंग की बघा भेटणार का?
भेटणार मोठ्या मोठ्या मैदानात, जिथं जिथं हक म्हणजे नाही का आपल्या हक्काचे बैल आहेत तिथं तिथं गाडी बसणार.
का तर तुमचं ड्रायव्हिंग आहे ती मैदान आपल्याला काही थोडकीच बघायला भेटल्या, पण जेव्हा हे मोठं मोठं मैदान आहे किंवा पुसेगावला 100% आपल्याला गाडी मारताना बघायला भेटेल का?
हो. भेटणार ना. अहो, आदतला काय आलं, आपलं सोशल मीडिया नव्हते आदतला, जास्त काय एवढं जास्त व्हिडिओ वगैरे काढत नव्हतं कोण.
100%.
नाही तर आदतला तुम्हाला जेव्हा बकासूर गाडा होता नाही तेव्हा लय अंतरात गाड्या मारल्यात मी.
मित्रांनो बघा, म्हणजे वैभव मामाचा हात जर चालला तर बैलाला सुचत ना किती पळायचं ते. आणि खरोखर आज वैभव मामा तुम्ही
आत्ताही त्या दिवशी फेरा काढला बकासूरचा, स्वतः मोहिल बोलला बैलच पळतो.
बघा मित्रांनो, म्हणजे हात आणि बैलाची सेवा करण्यात बैलाला किती आनंद आहे की मालक माझा स्वतः गाडी मारतोय, मालकाचा विश्वास कधी तोडत नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही तुम्ही मैदान आलाय देवाला घेऊन तेव्हा तेव्हा बैलांना वेगळंच काही काही करून दाखवलंय.
नाही, तो 4-5 वर्ष झालं ना वेगळंच काहीतरी, म्हणजे जेवढ्या टॉपरची मैदानं झाले त्या सगळ्यात एक नंबरचा मानकरी 2-3 मैदानं सोडली तर ते पण चुकीमुळं कडणी लागली काय झालं.
वैभव वैभव मामा आता एकदम मला वाटतं एक आत्ता असं झालं की मामावती काय झाल्या थोड्याफार की मामा वैद्य घेते म्हणून मामाला आता बैल बैल बैठण झालाय किंवा बैल कमी आलाय, आता मामा काय करणार, काय सांगशील?
आता तुम्ही सांगा ना मला, आम्ही चिकेची बकासूरची गाडी पळवली, ती गाडी तर 7 नंबर 7 मध्ये 7 वेळा एक नंबरची मानकरी. आता आम्ही त्या गाडीवाल्याकडून पैसे घेणार आहे का? लोकांना बोलायला काय जातंय हो? तुम्हाला खरंच एखाद्या बैलगाडा मालकाचं होऊन बघा, मग तुम्हाला कळेल काय अडचणी असतात, काय संबंधाखातीर बैल द्यावा लागतात. आणि इथून पुढे जर आपल्याला क्षेत्र टिकवायचे तर आपला बैल प्रत्येक गरीबाच्या नंदीच्या प्रत्येक नंदीबरोबर पळवायचा, जेणेकरून उद्या जर त्यांच्या दावणीला टॉपचा नंदी आला तर ती आपल्याला देतील. त्या हिशोबाने मामा करत असतात पैरे. पण काय आता बॅड लक असतं ते, 11 मैदानं सलग मार खाल्ली होती, पण त्याची फॅन फॅमिली लय कट्टर आहे. 50 जरी मैदान मार खाल्ली, एकाने मला फोन केला, म्हणला मामा 50 जरी मैदान खाल्ली ना मार तरी आमच्या आमच्या याच्यातून त्याची जागा जाणार नाही.
आता वैभव मामा उद्या प्रेक्षक एवढं आपल्या देवाला बघण्यासाठी येणार आहे, कसं असणार आहे नियोजन?
हो. आज आज जवळजवळ तुम्हाला सांगतो, आता मी फक्त 3 वाजल्यापासून तिथं बरीच पब्लिक येऊन गेली आणि ती पब्लिक एवढी लांबून आली, 700 700 800 800 किलोमीटर, आणि त्यांची झोपायची सोय म्हणजे तेव्हा ते म्हणले आम्ही इथं मैदानावर झोपणार. म्हणजे एवढं त्या बैलावरती प्रेम आहे, खरंच आनंद आहे. मतलब त्या बैलाने त्याच्या जीवावरती कमवले.
मित्रांनो खूप भारी वाटलं आज वैभव मामा आले आणि खूप दिवसातून वैभव माझी माझी भेट झाली आहे. का तर जेव्हा जेव्हा वैभव मामा असेल तेव्हा तेव्हा बिझी असतात आणि काही कामं असतात मित्रांनो. खरोखर वैभव मामा आत्मा शुभेच्छा देतो आणि खरोखर आपल्या देव बकासूर.